नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये हलवाई बनवतात अगदी परफेक्ट तसाच दाणेदार आणि रसरशीत गाजर हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि ते सुद्धा गाजर न किसता, हात न दुखवता. आता हलवाई गाजराच्या हलव्यासाठी खवा वापरतात आणि आपल्याकडे जर खवा उपलब्ध नसेल तर मग काय करायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा करण्यासाठी इथे मी एक किलो छान ताजी आणि मस्त लाल अशी गाजरे घेतली. गाजरे स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर पिलरने त्याची वरची साल काढून घेतली. आता ही गाजरे न किसता आपण हा हलवा करणार आहोत, त्यासाठी गाजरे अशा पद्धतीने कट करून घ्यायची. अर्धा ते पाऊण इंचामध्ये गाजराचे तुकडे करायचे, खूप जास्त मोठे करायचे नाहीत. तर अशा पद्धतीने इथं सर्व गाजरे मी कापून घेतलेली आहेत. बघा, हा हलवा जो आहे हा अगदी झटपट तयार होतो, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर गाजरे कट करून घेतली आहेत. आता एका कुकरमध्ये हे कट केलेले गाजराचे तुकडे टाकायचे. हा हलवा बनवायला इतका सोपा आहे ना की अचानक तुमच्या घरी पाहुणे आले तरी तुम्ही लगेच हा हलवा बनवू शकता. आता एक किलो गाजरसाठी इथे मी दोनशे पन्नास एम एल म्हणजे एक कप एवढं दूध घेतलं आहे. दूध गाईचं, म्हशीचं, थंड गरम कुठलंही घेऊ शकता. दूध जास्त घालायचं नाही कारण गाजरालासुद्धा स्वतःचं पाणी सुटते. आता झाकण बंद करायचं आणि मीडियम गॅसवर एक आणि स्लो गॅसवर तीन अशा चार शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या. गाजर शिजत आहे तोपर्यंत आपण आता घरच्या घरी अगदी झटपट खवा तयार करूया. खवा कसा तयार करायचा बघा, तुमच्याकडे जास्त दूध उपलब्ध नसेल, खवा उपलब्ध नसेल तरी तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये घरच्या घरी खवा तयार करू शकता. एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं, त्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं. दूध आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दूध मस्त छान असं गरम करून घ्यायचं. दूध छान असं गरम झालं की आता गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम स्लो करायची आहे. आणि आता यामध्ये पाव कप दूध पावडर, दूध पावडर कुठल्याही ब्रँडची वापरू शकता. आता ही दूध पावडर या दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. हाय फ्लेमवर जर आपण हा खवा बनवला तर आपला खवा करपू शकतो, त्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याची चव बिघडेल. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत अशाच पद्धतीने झटपट खवा तयार करून मस्त अशी बासुंदी शेअर केली आहे, ती तुम्हा सर्वांना खूप आवडलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने स्लो गॅसवरती मिक्स करत करत इथे पाच मिनिटांमध्ये मस्त असा खवा इथे तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी जसा आपला ओरिजिनल खवा असतो त्याच पद्धतीचा हा खवा तयार झाला आहे. मस्त दाणेदार झाला आहे आणि याचा सुगंध आणि याची चवसुद्धा एकदम ओरिजिनल खव्यासारखीच लागते. तर किती सोपी ट्रिक आहे ना, ज्यावेळेस आपल्याकडे खवा उपलब्ध नसतो त्यावेळेस अशा पद्धतीने खवा तयार करून आपण बासुंदी, गाजराचा हलवा बनवू शकतो. तर बघा, आता तोपर्यंत आपले गाजरसुद्धा शिजले आहेत. मीडियम गॅसवर एक आणि स्लो गॅसवर तीन शिट्ट्या या कुकरच्या मी काढून घेतल्या. कुकरची पूर्ण वाफ निघून गेली. बघू शकता गाजरे किती छान अशी शिजली आहेत. आता पावभाजी स्मॅशरने ही गाजरे अशा पद्धतीने छान अशी स्मॅश करून घ्यायची.
आता हलवा करण्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आता आपण मॅश करून घेतलेली जी गाजरे आहेत ती या तुपामध्ये टाकायची आणि साधारण एक दोन ते तीन मिनिटे ही गाजरे या तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची. ही स्टेप अजिबातही स्किप करायची नाही, कारण यामुळेच आपल्या गाजराच्या हलव्याला खूप छान अशी चव येते. तर साधारण तीन ते चार मिनिटे स्मॅश केलेली गाजरे तुपामध्ये छान अशी परतून घेतली. आता यामध्ये आपण तयार केलेला खवा टाकायचा आहे आणि आता हा खवा गाजरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अगदी हलवाई करतात त्याच पद्धतीचा परफेक्ट असा हा हलवा तयार होतो आणि हलवा तयार करताना इतका छान सुगंध येतो ना की आजूबाजूच्या दहा घरापर्यंत तरी हा सुगंध जातो आणि त्यांना त्यांच्या घरीच कळते की तुमच्या घरी गाजराचा हलवा बनवणे सुरू आहे. तर बघा, सर्व खवा गाजरामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. आता इथे मी एक किलो गाजराचा हलवा केलेला आहे, त्यासाठी अर्धा कप म्हणजे एकशे वीस ग्रॅम एवढी साखर वापरली. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आवडीनुसार काजू आणि बदामचे काप घालायचे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साखर विरघळेपर्यंत छान असा हा हलवा शिजवून घ्यायचा. साखर टाकल्यानंतर हलव्याला थोडंसं पाणी सुटते, पण अजिबात घाबरायचं नाही. अशा पद्धतीने छान साखर विरघळेपर्यंत आणि याचं पाणी सुकेपर्यंत हा हलवा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हलवा अगदी परफेक्ट तयार आहे. आपला जो हलवा आहे ना तो आता कढई सोडत आहे, म्हणजे हलवा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तर आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड टाकणार आहोत. वेलची आणि जायफळ पूड सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे याची चव आणि याचा जो स्वाद आहे ना तो टिकून राहतो. वेलची जायफळ पूड टाकून मिक्स करून घ्यायचं आणि इथे तयार आहे आपला अगदी हलवाई बनवतात त्याच पद्धतीचा मस्त दाणेदार आणि रसरशीत गाजर हलवा, आणि तोही अगदी झटपट. तुम्हाला हा हलवा जास्त प्रमाणामध्ये बनवायचा असेल, जसं की दोन किलो पाच किलो गाजराचा, तर त्यानुसार तुम्ही सर्व साहित्य वाढवून घेऊ शकता. या पद्धतीने केलेला गाजर हलवा अजिबातही चिकट होत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही. मस्त दाणेदार आणि रसरशीत हा गाजर हलवा तयार होतो आणि हा गाजर हलवा एक आठ ते दहा दिवसापर्यंत चांगला राहतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हीसुद्धा एक वेळ या पद्धतीने गाजर हलवा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.